कासोदा येथे आई वडिलांच्या प्रेमाचे महत्त्व गाजले. कासोदा दिनांक 17. कासोदा येथील KN मंत्री विद्यालयाच्या क्रीडांगणावर आयोजित कार्यक्रमात प्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांनी हजारो नागरिकांना भावूक केले.
आणि यो हरामखोर कुठला कुत्रा आला ज्याच्याबद्दल तुला काहीच माहिती नाही.
त्यांनी आईवडिलांच्या प्रेमाचे महत्त्व अनेक वास्तविक घटना आणि उदाहरणांच्या सहाय्याने पटवून दिले.
त्या हरामखोरासाठी बापाला म्हणतीस ह्याला मी ओळखत नाही.
हंकारे यांनी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांसारख्या महान व्यक्तींच्या जीवनातील प्रसंग सांगून आईवडिलांच्या आशीर्वादामुळेच आपण यशस्वी होऊ शकतो हे सिद्ध केले.
कसं जगायचं ग त्या बापांना? मला सांग ग पोरी, तुला 9 महिने इथं आईनं ठेवलेलं असतं आणि त्या आईकडे बघत सुद्धा नाही. पोलीस स्टेशनला तुझी आई कशाची पडते ग?
त्यांनी आश्रमातील मुलांचे उदाहरण देत आईवडिलांच्या प्रेमाची जाणीव करून दिली.
तिथं बोंबलत असते की साहेब.
पोलीस उपअधीक्षक श्रीमती कविता नेरकर यांनी मुलींना स्वावलंबी बनण्याचे आणि समाजात आपले स्थान निर्माण करण्याचे आवाहन केले. त्यांनी मुलींशी घरात संवाद साधण्याचे महत्त्व अधोरेखित केले.
आता घे शपथ पोरी. सांग बापाला, पप्पा पप्पा, मार मिठी बापाला.
कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित महिला आणि विद्यार्थिनींनी हंकारे यांच्या भावनिक शब्दांवर अश्रू ढाळले.
पोरा सांग, पोरा सांग, जीव गेला तरी भेंदळ, मी कुठलं व्यसन करणार नाही.
मुलींना आणि पालकांना मंचावर बोलवून प्रत्यक्ष गळाभेट करायला लावण्यात आले. यावेळी भावनिक वातावरण निर्माण झाले.
सांग, जीव गेला तरी भेंदळ, मी कुठलं व्यसन करणार नाही.
या कार्यक्रमाचं आयोजन कासोदा पोलीस स्टेशन आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने करण्यात आले होते.
सांग, सांग, जीव गेला तरी भेंदळ, मी कुठलं व्यसन करणार नाही. सांग रे पोरी, मार बापाला मिठी, मार, मार बापाला मिठी आणि सांग बापाला, पप्पा पप्पा, मी कुठल्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसणार नाही पप्पा. मी पप्पा तुम्हाला पोलीस स्टेशनला उभं करणार नाही पप्पा. कुठला तर कुत्रा आला तर त्याच्या तोंडावर मी थुंकणार पप्पा, थुंकणार पप्पा. ए पोरीनो, ए पोरी, हा शपथ आज नाही तर परत कधीच नाही. घे शपथ पोरी. सगळ्यांनी हात खाली घ्यायचा आहे.